चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण पुड्याच्या करंज्या. त्यासाठी सारणासाठी मी रवा भाजून घेतला आहे मी लालसर. आता हे रवा मी मळून घेणार आहे. हे बघा, मी रवा चाळून घेत आहे मळण्यासाठी. हे मळून घेणार आहे मी आता. आणि इकडं सारणासाठी खोबरं बारीक करून घेत आहे. हे बघा, मीठ टाकून घेते मी याच्यात थोडंसं. आणि इकडं साखर दळून घेतली, बारीक करून घेतली मिक्सरवर. हे बघा, तेल गरम करून घेतले मी मोहन तेल टाकत आहे.
असू दे, आता हे दाखवाय ना.
हे बघा, मिक्स करून घेतले मी रवा. हे बघा, हाताने मिक्स हे बघा हाताने मिक्स करून घेत आहे असं मुठ.
हम्म, असं मुटका कर की जमा.
हां, हे बघा, ह्या ह्या पद्धतीमध्ये आला पाहिजे आपला रवा.
मग
हे बघा, आता मी थोडं थोडं पाणी टाकून, गार पाणी आहे, मळून घेत आहे.
सांग.
हे बघा, असं घट्टसर मळून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी जास्त न टाकता थोडंसं पाण्यामध्ये एकदम घट्ट. हे बघा, असं गोळा तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी अजिबात जास्त टाकायचं नाही आपल्याला, एकदम घट्ट म्हणजे घट्ट. हे बघा, घट्टसर आपला असा एकदम घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण हे तासभर झाकून ठेवणार आहोत. एका तासानं करंज्या करायला घेणार आहोत पुड्याच्या. हे बघा, असे उंडे करून घेतलेत. आता आपण लाटून घेणार आहोत.
तुझं बोलतो वाक्य
हे बघा, आता आपण याला साठ्या लावून घेतो.
करायचा तेवढा पाय.
मला येत नाही.
हम्म.
आता आपण याला साठ्या लावून घेणार आहोत. हे बघा, हे हे बघा, त्याच्यावरती दुसरी चपाती टाकली. परत त्यावरती साठा लावून घेणार आहोत आपण. हे बघा, अशा पद्धतीने रोल करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत.
ओके, हे असे प्रेस करून गेले म्हण की.
हे बघा, आपण अशा पद्धतीने लाटी तयार करत आहोत करंजी बनवण्यासाठी.
झाली आहे. आता ज्या साईडला चुन्या जास्त पडल्यात त्या साईडची बाजू आपण खाली करायची, म्हणजे पुड्या चांगल्या फुटतात. आणि आतल्या साईडला असं तेल, दूध किंवा पाणी लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून फुटत नाही.
बघा माझी मैत्रीण आली आहे करू लागायला.
असं मध्ये प्रेस करायचं, म्हणजे ह्या पुड्या दोन्हीकडून चांगल्या सुटतात. असं मध्ये बोट दाबायचं आणि हे असं प्रेस करून लाटायचे. आता ज्या साईडला चुन्या आहेत ना ती साईड आपली खालच्या बाजूला ठेवायची आणि प्लेन बाजूला पाणी लावून घ्यायचं. कोणी पाणी लावतं, कोणी दूध लावतं. मी पाणी घेतलंय आणि ते अशा पद्धतीने भरायचं सारण त्याच्यामध्ये. ही बघा अशी माझी करंजी भरून झाली. मग अशा चुन्या दिसतात त्याच्या.
वंदना
आम्ही
करीतो तुला वंदना, या सृष्टीचा तू निर्माता, तुझ्या हाती सारी सत्ता. या सृष्टीचा तू निर्माता, तुझ्या हाती सारी सत्ता. धन्य जगी तू विश्व पाळिता, धन्य जगी तू विश्व पाळिता. कैसे करू वर्णना गजानना दया घना, आम्ही करीतो तुला वंदना, आम्ही करीतो तुला वंदना.
प्रेमाने बोला. धन्यवाद.
हे बघा माझ्या मैत्रिणी गाणं सुद्धा म्हणत आहेत आपण करंज्या करत करत देवाची. तर ऐका.
गुरु मेरा दाता है, सब सुख देने वाला, सब सुख देने वाला. गुरु मेरा दाता है, सब सुख देने वाला, सब सुख देने वाला. अगर नाते गुरु चरणों में मिलता नहीं किनारा, अगर नाते गुरु चरणों में मिलता नहीं किनारा. गुरु मेरा दातार है, सब सुख देने वाला, सब सुख देने वाला. गुरु मेरा दातार है, सब सुख देने वाला, सब सुख देने वाला. घर से बाहर जाओ, संतों के दर्शन पाओ. घर से बाहर जाओ, संतों के दर्शन पाओ. संतों का ये जीवन दुनिया को बतलाओ. संतों का ये जीवन दुनिया को बतलाओ. गुरु चरणों में, गुरु वचनों में बीते जीवन हमारा. गुरु चरणों में, गुरु वचनों में बीते जीवन हमारा. गुरु मेरा दातार है, सब सुख देने वाला, सब सुख देने वाला.
हे बघा, आपण आता करंज्या तळून घेत आहोत.
करा हो सेवा, पुण्याचा हा ठेवा. सेवा करा हो सेवा, पुण्याचा हा ठेवा. सांगे हा सद्गुरु माझा, हीच खरी देवपूजा. सांगे हा सद्गुरु माझा, हीच खरी देवपूजा. गुरुचरणाची पूजा हे भक्तीचं मूळ. गुरुचरणाची पूजा हे भक्तीचं मूळ. नाना तीर्थे एका ठाई, देवानी देऊळ.
नाना
नाना तीर्थे एका ठाई, देव आणि देऊळ. सेवेसारखा पुण्याईचा मार्ग नसे हो दूजा. सेवेसारखा पुण्याईचा मार्ग नसे हो दूजा. सांगे हा सद्गुरु माझा, हीच खरी देवपूजा. सांगे हा सद्गुरु माझा, हीच खरी देवपूजा. गुरुधर्माची शेती बीज पेरुनी घ्या. सांगे हा सद्गुरु माझा, हीच खरी देवपूजा. सांगे हा सद्गुरु माझा, हीच खरी देवपूजा.
देव हा वेडा झालाय भक्तांच्या प्रेमाला, देव हा वेडा झालाय भक्तांच्या प्रेमाला, सुखाचा हीच खरी देवपूजा, सांगे हा सद्गुरु माझा, हीच खरी देवपूजा. सद्गुरूच्या दरबारी कोणी न लहान मोठा, सद्गुरूच्या दरबारी कोणी न लहान मोठा, राजेंद्रा तुही उचल रे तुझा खारीचा वाटा, राजेंद्रा तुही उचल रे तुझा खारीचा वाटा. येणाऱ्या जिज्ञासूंना ज्ञानामृत हे पाजा, येणाऱ्या जिज्ञासूंना ज्ञानामृत हे पाजा, सांगे हा सद्गुरु माझा, हीच खरी देवपूजा.
सांगे
सांगे हा सद्गुरु माझा, हीच खरी देवपूजा. सेवा करा हो सेवा, पुण्याचा हा ठेवा, सेवा करा हो सेवा, पुण्याचा हा ठेवा, सांगे हा सद्गुरु माझा, हीच खरी देवपूजा. सांगे हा सद्गुरु माझा, हीच खरी देवपूजा. प्रेमाने बोला निरंकारजी.
माई माई
हो, असं लालसर झालेत आपले करंजी तळून काढून घेत आहोत आपण.
विसावा.
हे बघा, अशा पद्धतीने आपले करंजे रेडी झालेले आहेत. अशा पुढे सुटलेत बघा, मस्त खारीसारख्या. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत. हे बघा आपले आज करंजी. कुरकुरीत आपली खारीसारखी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही.